डॉक्टर, भात खाल्ल्यानंतर वजन वाढतं का किंवा भातामुळे डायबिटीज होतो का, असे प्रश्न तर हमखास विचारले जातात. काही लोक असं म्हणतात की ठीक आहे, आमचं वजन वगैरे वाढलेलं आहे, पण भात खाल्ल्याशिवाय आमचं पोटच भरत नाही, मग काय करायचं? फायबर पण पोटात जातात, फायबर पोटात गेले तर पोट भरल्याची जाणीव झाली की आपला जो आहार आहे ते आपोआपच रिस्ट्रिक्ट होतो. आता हा भात नक्की पचायला जड आहे की हलका आहे? काही लोक म्हणतात काय नाही, अरे भातच आहे, हलका आहे, किंवा पेशंटलाही अगदी भात दिला जातो, खा काय नाही होत. किंवा काही लोकांचं असं म्हणणं आहे की नाही नाही, भात जड असतो पचायला, नक्की काय? आता भात कुकरमध्ये शिजवला आणि पातेल्यात शिजवला, काही फरक आहे का? नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय भाताविषयीचा आहे. आता आयुर्वेद म्हटलं की अनेकांना असं वाटतं की याच्यामध्ये मग फक्त औषधांचे गुणधर्म, ते कधी द्यायचे, कोणाला द्यायचे, कोणत्या आजारांमध्ये द्यायचे, एवढंच फक्त सांगितलेलं असेल, तर असं नाही आहे. आयुर्वेद हे काही रोगांचं शास्त्र नाही, फक्त रोगांचं शास्त्र नाही, तर ते आरोग्याचं शास्त्र आहे, ते आपल्या जीवनाचं शास्त्र आहे. आणि म्हणूनच डे टू डे लाईफमध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही खातोय पितोय, आपला जो काही आहार आहे, या प्रत्येक पदार्थाचं वर्णन आयुर्वेदाने केलेलं आहे. आणि ते त्याचे काय गुणधर्म आहे, ते कोणी खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे, कधी खाल्लं जाऊ नये, अशा प्रकारची त्याची सविस्तर चर्चा ही आयुर्वेदामध्ये असते. मग आता जनरली भाताविषयी रुग्णही विचारतात मला नेहमी की डॉक्टर भात खाऊ का मी, किंवा अनेकांचा असा समज असतो की पथ्य पाळायचं म्हणजे काय करायचं, तर आपल्या आहारातून भात अगदी बंद करून टाकायचा, किंवा मग डॉक्टर माझं वजन वाढलेलं आहे, मग त्याच्यावरती उपाय म्हणून मी काय केलं तर मी भात बंद केला, किंवा डॉक्टर मला शुगरचा त्रास आहे, मधुमेहाचा त्रास आहे, तर मग त्याच्यासाठी म्हणून मी भात बंद केला, तर हे कितपत योग्य आहे, असेही अनेक प्रश्न विचारले जातात. कारण आपल्याकडे अनेक लोक असे आहेत की नियमितपणे भात खातात, दोन्ही वेळेला भात खातात, किंबहुना आहार त्यांचा जो प्रमुख आहार आहे तो भातच असतो, आणि मग त्यांचं मात्र वजन वाढलेलं नसतं, किंवा त्यांना सगळ्यांनाच मग डायबिटीज व्हायला पाहिजे होता, तर तसंही दिसत नाही. मग हे नेमकं भाताविषयी काय आहे आणि भाताविषयी हे जे काही गैरसमज आहे ते खरे आहेत का? तर आता हे इथं ज्या दोन गैरसमजांची चर्चा केली ते आधीच क्लिअर करून टाकतो की भात खाल्ला म्हणजे तुमचं वजन वाढेल असं काही नाही आहे, किंवा भात आता बंद केला म्हणजे आता शुगर आपली लगेच नॉर्मलला येईल तर असंही काही नाही आहे. मग आता भाताबद्दल आयुर्वेद काय सांगतोय, किंवा जर मी रोज भात खाणार असेल, मला भात आवडतो, मला रोज भात खायचा आहे, तर मी काय काळजी घेतली पाहिजे? तर बघा, आयुर्वेदाचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही रोज भात खाणार असाल किंवा भात हा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भात खाऊ शकता, परंतु हा भात तयार कसा करावा याविषयी आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की भात तयार करताना किंवा भात शिजवताना जे तांदूळ आपल्याला वापरायचे आहेत हे तांदूळ जुने तांदूळ असले पाहिजेत, ते नवे तांदूळ असता कामा नये. याने काय होतं तर बघा, जे नवे तांदूळ असतात त्याच्यामध्ये आर्द्रतेचं प्रमाण जास्त असतं, ते तेवढे मुरलेले नसतात आणि त्याच्यामुळे आपल्या पचनशक्तीला ते पचायला जड जाऊ शकतात. आणि तसंही आपल्याकडे फक्त तांदूळच नाही तर कुठलंही धान्य जर असेल तर ते एक वर्ष जुनं झाल्यानंतर वापरण्याची जी पद्धत आहे किंवा परंपरा आहे ती त्याच्यामुळेच आहे की त्याच्यातली आर्द्रता जी आहे ती थोडीशी कमी होते आणि ते धान्य सुपाच्य बनतं, पचायला जड राहत नाही. तांदळाच्या बाबतीतही तेच आहे.
आता बऱ्याच वेळेला जर आपण नवीन तांदूळ वापरला तर मग तांदळाने वजन वाढणं किंवा साखर वगैरे वाढणं ह्या गोष्टी होऊ शकतात. तांदळामध्ये चांगल्या प्रमाणात कार्बोहायड्रेट असतात आणि जेव्हा एखाद्या गोष्टीत कार्बोहायड्रेट जास्त आहेत तर त्याने शुगर वाढण्याची शक्यता असते. पण मग ही शक्यता फक्त तांदळाच्या बाबतीत आहे का? तर नाही, गव्हाच्या बाबतीत आहे. ज्वारी बाजरीमध्ये पण कार्बोहायड्रेट असतात. जर हेच जे धान्य आहे हे आपण एक वर्ष थोडंसं जुनं वापरलं तर त्यातली आर्द्रता कमी झाल्यामुळे निश्चितपणे आपल्याला ते पचायला तितकंसं जड जात नाही आणि पचायला जर ते सुपाच्य असेल तर त्याने होणारे जे काही आजार आहेत, आजार नाही म्हणता येणार त्याला, की अतिप्रमाणात खाल्ल्याने किंवा अशा पद्धतीने खाल्ल्याने जे होणारे आजार आहेत ते आपल्याला होणार नाहीत. मग आता डॉक्टर जुने तांदूळ प्रत्येक वेळी कुठून आणायचे किंवा ते जुने आहेत की नाही याच्याबद्दल आम्हाला शंका आहे, आमचा काही घरी तांदूळ बनत नाही, मग काय करायचं? तर बघा, जर अशी शंका असेल तर आपण जे तांदूळ आहे ते अगदी थोडेसे भाजून घेऊ शकतो. आता भाजताना अगदी खीर बनवतात, तांदळाची खीर बनवतात त्यावेळेस जेवढे भाजतात तेवढे भाजण्याची गरज नाही. अगदी हलकेसे तांदूळ जर आपण भाजून घेतले तर निश्चितपणे ते पचायला म्हणजे त्या तांदळाचा भात हा पचायला हलका होऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो असा की इथे मग जुना तांदूळ की नवीन तांदूळ याच्याही पुढे जाऊन की तांदूळ कोणता, मग खूप पॉलिश केलेला जो तांदूळ असतो त्याच्यापेक्षा जो हातसडीचा तांदूळ आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ज्याला पॉलिश केलेली नाही आहे असा जो तांदूळ आहे, ह्या तांदळामध्ये फायबर कंटेंट हे जास्त असतं आणि जेव्हा फायबर कंटेंट असलेला भात आपण खातो तेव्हा निश्चितपणे जे आपण म्हणतो ना की भात खाल्ला आहे, नुसताच भात खाल्ला आहे, मग याने फक्त थोडा वेळेस पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्याच्यानंतर परत भूक लागते, किंवा मग असंही म्हटलं जातं की भात म्हणजे साक्षात मग ते कार्बोहायड्रेट आहेत, मग त्याने तुमचं वजन वाढेल किंवा त्याने शुगर वाढेल. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या हातसडीच्या तांदळाचा जर आपण भात करत असो तर निश्चितपणे होणार नाहीत, कारण त्याच्याने फायबर पण पोटात जातात. फायबर पोटात गेले तर पोट भरल्याची जी जाणीव आहे ती जाणीव आपल्याला होते आणि पोट भरल्याची जाणीव झाली की आपला जो आहार आहे ते आपोआपच रिस्ट्रिक्ट होतो, अतिरिक्त प्रमाणात आपण खात नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा आज पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी की हा जो चॅनल आहे हा आरोग्यविषयक आणि आयुर्वेदविषयक माहिती देणारा चॅनल आहे. त्यामुळे जर तुम्ही याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर आत्ताच्या आत्ता लगेचच हे जे सबस्क्राईबचं बटन खाली दिसतंय ना ते प्रेस करा आणि त्याच्या शेजारचं त्याचे घंटीचं बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती नवीन काही व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन किंवा त्याचा मेसेज तुम्हाला येईल. आणि हो, आपल्या या चॅनलवर अजूनही बरेच व्हिडिओ आहेत ते सुद्धा सर्च करा आणि ते सुद्धा नक्की पहा. आणि दुसरी याच्यामधली महत्त्वाची युक्ती ती अशी आहे की तांदूळ शिजवत असताना, भात तयार करत असताना काय करायचं तर जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्या तांदळाच्या 4 ते 5 पट पाणी त्याच्यामध्ये टाकून हा तांदूळ शिजवायला ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपली खात्री झालेली आहे की आता तांदूळ याच्यामधला शिजलेला आहे तेव्हा उरलेलं जे पाणी आहे हे उरलेलं पाणी त्याच्यातून काढून टाकायचं आहे आणि तो जो भात आहे त्या पातेल्यावरती झाकण ठेवून गॅस बंद करून तो तसाच होऊ द्यायचा आहे.
याने काय होतं तर याने जो काही अतिरिक्तचा त्याच्यामधला जो स्टार्च आहे तो कंटेंट ह्या जो काही आपण ज्याला भाताची पेज म्हणतात त्याच्यामध्ये निघून जातो आणि उरलेला जो भात आहे हा पचायला हलका होतो आणि मग आपण जे म्हणतो वजन वाढणं वगैरे ह्या गोष्टी अशा प्रकारे तयार केलेल्या भाताने होत नाही. आणि मग तिसरी महत्त्वाची टिप याच्यामध्ये ओघानेच आली की जर अशा प्रकारे भात बनवायचा आहे तर निश्चितपणे तो कुकरमध्ये बनवून चालणार नाही आहे, कारण कुकरमध्ये जेव्हा आपण भात शिजवतो तेव्हा सगळं पाणी त्या भातातच सगळं आटलं जातं. त्याच्यामुळे कुकरमध्ये जो भात शिजवला जातो किंवा कुठलंही अन्न जेव्हा कुकरमध्ये एखाद्या विशिष्ट प्रेशरखाली वाफेवरती शिजवलं जातं तेव्हा ते पचायला जड बनतं, कारण त्याच्यामध्ये जो क्लेदाचा अंश असतो तो वाढतो. आणि म्हणूनच भात शिजवताना जर तुम्हाला रोज भात खायचा असेल तर तो कुकरमध्ये न शिजवता पातेल्यामध्ये मोकळा भात शिजवावा असं म्हणता येईल. आणि आता हे झालं भात तयार करण्याविषयी. परंतु भात खाताना जनरली असं सांगितलेलं आहे की भात हा खूप थंड करून जर खाल्ला, खूप कोरडा करून खाल्ला, म्हणजे थंड झाल्यानंतर तो भाताला एक कोरडेपणा येतो, किंवा फ्रीजमध्ये ठेवलेला भात खाल्ला तर अशा प्रकारे जो भात आहे हा पचायला जड बनतो. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून किंवा खूप भात थंड करून सुद्धा खाऊ नये असं सांगितलेलं आहे. तसंच भाताविषयी अजून एक महत्त्वाचं सूत्र आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की भात बनवत असताना जर तुम्ही खूप पाणी टाकलं आणि त्या भातामध्येच ते पाणी राहिलं आणि ओला गजगजीत असा जर भात राहिला किंवा अशा पद्धतीने जर भात तुम्ही तयार केला तर अशा पद्धतीने बनवलेला जो भात आहे हा भात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार देऊ शकतो. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये क्लेदाचा अंश जास्त असतो. जेवढा त्याच्यामध्ये क्लेदाचा अंश जास्त असेल तेवढी आपली जी स्रोतस आहे, क्लेद म्हणजे काय तर थोडक्यात लिक्विड किंवा मॉइश्चर त्याच्यामधलं असं म्हणूयात. तर जितका त्याच्यामध्ये क्लेद असेल तितका आपली जी स्रोतस म्हणजे आपले जे चॅनल्स आहेत त्या चॅनल्समध्ये तो क्लेद वाढण्याची शक्यता आहे आणि मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होण्याची शक्यता आहे. या आजारांच्या लिस्टमध्ये आयुर्वेद असं सांगतोय की अशा प्रकारचा जर आपण भात खाल्ला तर काय होऊ शकतं, तर आपल्याला श्वास म्हणजे दम लागणे किंवा दम्याचा जो त्रास असतो तो होऊ शकतो, पीनस म्हणजे नाक गळणं किंवा वारंवार सर्दी होणं अशा प्रकारचा आपल्याला त्रास होऊ शकतो, खोकल्याचा त्रास होऊ शकतो किंवा मल आणि वायूचा अवरोध म्हणजे कॉन्स्टिपेशन होणं किंवा गॅसेस व्यवस्थित न सरणं अशा प्रकारचा त्राससुद्धा आपल्याला होऊ शकतो. मंदाग्नी होऊ शकतो, म्हणजे जास्त प्रमाणात क्लेद असल्यामुळे तो भात पचायला पुन्हा जड होणार आहे आणि जड अन्न जर खाण्यात वारंवार आलं तर आपला जो अग्नी आहे तो मंद होणार आहे, आपल्या पचनशक्तीवर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. त्याच्यामुळे भात शिजवताना, ह्या भात बनवताना किंवा भात खाताना रोज जर भात खाणार असाल तर ह्या 4 ते 5 महत्त्वाच्या ज्या गोष्टी आयुर्वेदाने सांगितलेल्या आहेत त्या जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर निश्चितपणे आपल्याला रोज भात खाऊनसुद्धा कुठलाही त्रास किंवा कुठलाही आजार होण्याची काहीही शक्यता नाही असं म्हणता येईल. तर मित्रांनो, आज हा विषय किंवा हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की अनेक लोकांच्या आहारामध्ये दोन्ही वेळेला भात असतो किंवा रोज भात खाणारे सुद्धा अनेक लोक आहेत आणि आवडत असेल तर निश्चितपणे खावा, परंतु जर आपल्या भात बनवण्याची आपली जी काही परंपरा आहे त्याच्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या आता घडत असतील, काळाच्या ओघात जर त्याच्यामध्ये काही बदल, चुकीचे बदल जर होत असतील तर ते इथे मला निदर्शनास आणून द्यायचे होते की आयुर्वेदामध्ये भात खाण्याच्या संदर्भात आणि भात बनवण्याच्या संदर्भात ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या तशा पद्धतीने फॉलो केल्या तर निश्चितपणे आपण रोज किंवा दोन्ही वेळेला सुद्धा भात खाऊ शकतो. अनेक घरांमध्ये दोन्ही वेळेला भात खाल्ला जातो, परंतु जर अशा काही चुका तिथे घडत असतील तर मग तिथे श्वास कासाचे जे काही विकार आहेत, म्हणजे दम लागणे, खोकला येणे, वारंवार ताप येणे किंवा लहान मुलांमध्ये ती जास्त सेन्सिटिव्ह असतात, मग त्यांच्यामध्ये वारंवार सर्दी खोकला होणे किंवा नाक गळणे वगैरे असं काही होत असेल तर त्याचं कारण ह्या रेग्युलर ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये असतं आणि रेग्युलरली एखादी गोष्ट जर चुकीची घडत असेल तर निश्चितपणे आपण ती सुधारली पाहिजे. या उद्देशाने आजचा हा व्हिडिओ होता. बाकी अनेक लोकांनी विचारलेलं होतं की डॉक्टर भाताच्या बाबतीत आयुर्वेद काय सांगतोय, तर भाताच्या बाबतीत आयुर्वेद असं काही निगेटिव्ह सांगत नाही किंवा काही आजार झाला तर पथ्य म्हणून चला आता भात बंद करूयात असंही कुठेही आयुर्वेदाने सांगितलेलं नाही. फक्त भात बनवण्याची जी काही प्रोसेस आहे, तांदूळ कुठला घ्यायचा आहे आणि भात कशा पद्धतीने खायचा आहे याविषयी जे काही आयुर्वेदाने महत्त्वाचे मुद्दे सांगितले होते ते तुमच्याशी शेअर केले. असो, तर मित्रांनो आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.